मित्रांनो, आज वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी कापूस बाजारभावाचा आढावा घेताना दिसतंय की बाजारात सातत्याने तेजीचा कल कायम आहे. गेल्या काही आठवड्यांपासून गठ्ठन मार्केटमध्ये सुमारे पाच हजार एकशे पासून सुरू झालेली वाढ आता त्रेपन्न हजार दोनशे रुपये प्रति कँडीपर्यंत पोचली आहे आणि आज पुन्हा दोनशे रुपयांची वाढ झाल्याने हा दर स्थिरावला आहे. याचा थेट परिणाम स्थानिक बाजारपेठांवर दिसून येतोय, जिथे रेग्युलर कापसाला सात हजार शंभर ते सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल दर मिळत आहे, तर काही ठिकाणी सात हजारपर्यंतही बोली लागते. जिनिंग मार्केटमध्ये, विशेषतः छोट्या किंवा लो क्वालिटी जिनिंगमध्ये पूर्वी सात हजार तीनशे ते सात हजार चारशे पन्नास असलेला दर आता सात हजार पाचशे रुपयांवर पोचला आहे आणि आज शंभर ते दीडशे रुपयांची वाढ पाहायला मिळाली. मोठ्या बाजार समित्यांमध्ये, जसे की मनमाड, अकोट, हिंगणघाट किंवा इतर प्रमुख मार्केट यार्ड्समध्ये तेजी आणखी मजबूत आहे. कालपर्यंत आठ हजाराच्या आसपास असलेला दर आज आठ हजार प्लसपर्यंत गेला आहे आणि काही ठिकाणी त्यापेक्षा जास्त बोली लागल्याचे समजते. ही तेजी येण्याचे मुख्य कारण म्हणजे पुरेसा कापूस उत्पादन नसणे, जिनिंगला आवश्यक तेवढी आवक न मिळणे आणि जागतिक स्तरावरही कापसाची मागणी कायम असणे. परिणामी गठ्ठन मार्केटची तेजी थेट शेतकऱ्यांच्या कापसाला फायदा पोचवते. शेतकरी मित्रांनो, दर असे वाढत असताना घाई न करता थांबणे फायद्याचे ठरेल, कारण आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. ज्यांची आर्थिक परिस्थिती गरजेची असेल त्यांनी थोडा थोडा कापूस विक्री करावा, पण मुख्य विक्री गठ्ठनच्या उच्चांकानंतर करावी. रोजचे अपडेट्स आणि अचूक विश्लेषणासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा आणि शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.